नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. द्राक्षांचा सीझन चालू आहे आणि weight loss करताना द्राक्ष खायची की नाही हा मला वाटतंय 99% लोकांना पडणारा प्रश्न असतो आणि त्याचं उत्तर थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते. फळं ही कितीही हेल्दी असतील तरी सुद्धा काही फळांमध्ये कॅलरीज या भरपूर असतात आणि weight loss डाएट करताना आपल्याला ती थोड्या अमाऊंटमध्ये खायला परवानगी असते. त्यापैकीच एक म्हणजे द्राक्ष. द्राक्षांमध्ये फायबर्स असतात, पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, अँटीऑक्सिडंट्स असतात, पण साखरेचं प्रमाण आणि फॅटसुद्धा तेवढेच जास्त असतात. त्यामुळे बाकीच्या फळांच्या तुलनेमध्ये द्राक्ष ही कमी खाल्ली पाहिजेत. ज्यांना डायबेटीस आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे, त्यांनी एक छोटी वाटी आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा घेणं एवढंच पुरेसं आहे. जास्त प्रमाणात खाऊ नका. 100 ग्रॅम द्राक्षांमध्ये म्हणजे एक वाटी द्राक्षांमध्ये साधारणपणे 15 ते 16 ग्रॅम एवढी प्रचंड शुगर असते. त्यामुळे प्रमाणात घ्या आणि सीझन एन्जॉय करा.